नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनेलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, वास्तुशास्त्र हे एक खूप मोठे शास्त्र आहे. या शास्त्रांमध्ये घर कसे सजवावे यासंबंधी विशेष माहिती दिली आहे. तसेच कोणत्या दिशेला कोणती वस्तू असायला हवी याबद्दल सुद्धा यात माहिती दिली आहे. वस्तूचे कलर, दिशा, ती एखादी वस्तू कशा पद्धतीने ठेवायची आहे याबद्दल सुद्धा खूप काही माहिती दिली आहे. वास्तूची दिशा कशी असायला हवी हे सुद्धा खूप महत्त्वाची आहे असे वास्तुशास्त्र मानते. तसेच आज आपण वास्तुशास्त्रामधील काही संबंधित गोष्टीबद्दल माहिती पाहणार आहोत. बरेच वेळेस आपण घरातील वस्तू कशा ठेवायच्या आणि कोणत्या ठेवायच्या याबद्दल माहिती पाहत आलो आहोत. तसेच आपण आज आपल्या घराच्या बाहेर कोणत्या गोष्टी ठेवाव्या त्याचबरोबर कोणत्या गोष्टीकडे विशेष लक्ष दिले गेले पाहिजे हे पाहणार आहोत. घरात जर का काही वादविवाद होत असेल, घरात सतत भांडणे होत असतील, घरात लक्ष्मी टिकत नसेल तर मित्रांनो घरातील वास्तुदोषाबद्दल माहिती नक्की जाणून घ्या. आज आपण घराच्या मुख्य दरवाजासमोर कोणत्या गोष्टी नसायला हव्यात हे जाणून घेऊ. पहिली गोष्ट, आपल्या घराच्या मुख्य दरवाजासमोर रस्ता येऊन समाप्त होत असेल तर यामुळे त्या घराच्या मालकावर वाईट परिस्थिती येऊ शकते. घरातील व्यक्ती सारखे आजारी पडू शकतात. यामुळे घराच्या समोरील रस्ता संपणार नाही याची काळजी घ्या. दुसरी गोष्ट अशी आहे, घरासमोर जर का वारंवार चिखल होत असेल, एखादी गटार गेली असेल आणि ती घडी असेल तर घरातील वैभव हळूहळू कमी होत जाते. तसेच घरातील संपत्तीसुद्धा कमी होत जाते. तिसरी गोष्ट, मुख्य दरवाजासमोर एखादे झाड असेल तर ती लगेच काढा. यामुळे जे राजकीय लोक आहेत त्यांची सत्ता जाण्याची शक्यता असते. तसेच लहान मुले सारखी आजारी पडण्याची शक्यता असते. चौथी गोष्ट, दरवाजासमोर पाणी सतत वाहत असेल तर पैसा खर्च होत जातो. विनाकारण कोणत्याही गोष्टीत पैसा जात राहतो. त्याचबरोबर जर का आपल्या मुख्य दरवाजासमोर पिलर आला असेल तर तसे सुद्धा घराच्या मालकाला त्रास होतो. मित्रांनो, यासारख्या असंख्य गोष्टी आहेत की ज्या वस्तू वास्तुदोष निर्माण करत असतात आणि आपल्याला त्याचा त्रास होत असतो, पण आपल्याला समजत नाही. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की एक लाईक, शेअर, कमेंट करा. आत्तापर्यंत आपल्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, एकदम फ्री आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करूया. धन्यवाद.